तक्रार पण त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे.
मला असं वाटतं ज्यांनी तक्रार केली ते ज्येष्ठ नेते आहेत. नेत्यांनी तक्रार केली असेल, मी काय मोठा नेता नाही, ते ज्येष्ठ नेते आहेत. तक्रार केली असेल तर मी काय तक्रारीला तक्रारींना उत्तर देऊ शकत नाही, कारण मी लहान आहे.
ओके दादा, धन्यवाद.
अरे तो माझा अरे लोकशाही, अरे एक मिनिट दादा.
हे लोकशाही, काय काय भूमिका आहे नक्की तुमची, तुमच्या पक्षाची?
हे पहा, जे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे याचा आदर केलाच पाहिजे. आणि ते उपोषणाला बसलेले, सरकारने वाशीला मोठा गुलाल अंगावर घेऊन त्यांच्या हाती एक सर्क्युलर दिलं होतं, त्याचं पुढं काय झालं हा प्रश्न जरांगे पाटलांचा आहे. आणि मग सरकारने लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने धुळफेक केली का हा प्रश्न आहे. आणि मग जरांगे पाटील एक लढाऊ नेतृत्व आहे, मला वाटतं त्यांची भेट घेतली पाहिजे म्हणून मी चाललो. आणि आजही जरांगे पाटलांच्या आंदोलनात जो लाठीमार झाला होता, आई बहिणीवर हल्ले केले गेले होते, लहान मुलांना मारलं गेलं होतं, त्याचं काय झालं? सरकारने किती वेळ सांगितलं गुन्हे वापस घेणार, झाले का गुन्हे मागे? तर नाही घेतले. मग मराठा बांधवावर हा अन्याय का, अत्याचार का, हा प्रश्न विचारू नाही का? तर विचारणार
दादा, Social मीडियावर सुद्धा मराठवाडा असेल किंवा बीडमध्ये दोन वाद पेटलेत, मराठा विरुद्ध ओबीसी.
नाही. खरं तर या Maharashtra साठी हे दुर्दैवी आहे. जातीय सलोखा सगळ्याचा Maharashtra त राहिला पाहिजे. हा फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra आहे, छत्रपती शिवरायांचा Maharashtra आहे. आणि या ठिकाणी मला वाटतं सर्वांनी सोबत राहण्याची आवश्यकता आहे.
विशाल,
जो लढा जो समाज लढतो त्या लढ्याच्या आंदोलनाचा आपण आदर केला पाहिजे, परंतु आपण कोणाच्या विरोधात नाही राहिले पाहिजे असं माझं मत.
आज ओबीसी तिथे आंदोलन करणार होते, पोलिसांनी मज्जाव केला, मात्र ते तिथे आता बैठका घेणार आहेत. हे असं सगळं सुरू आहे, म्हणजे एकमेकांचा उघड उघड विरोध.
नाही, मला असं वाटतं ओबीसींचा त्याच्यात मुद्दाच येत नाही ना. ओबीसींचं कुठं काय केलेलं आहे?
हे पहा, विदर्भामध्ये सगळे मराठी कुणबी आहे, उत्तर Maharashtra त सगळे मराठी कुणबी आहे, मराठवाड्यात कुणबी असावे अशा प्रकारची मागणी, त्यात ओबीसींचा काय प्रश्न आहे? स्वागत केलं पाहिजे, ओबीसींची संख्या वाढेल.
आता 6 दिवस झाले आहे उपोषणाला, फारशी अजून कोणी दखल घेतली नाही आहे. आज सरकारचं शिष्टमंडळ तिथे त्यांना भेटणार आहे.
हे पहा, सरकार फक्त राजकारण करतं, सरकार फक्त धुळफेक करतं, सरकार कोणतेही निर्णय घेत नाही.
मान मागे घे. रामू डोकं मागे.
या सरकारमधील मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, एकीकडे मुख्यमंत्र्याची एक भूमिका, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याची दुसरी भूमिका आहे आणि मला असं वाटतं त्याच्यामध्ये मराठा समाजाचा एक अन्याय अत्याचाराचा कळस या सरकारच्या काळात वाढतो.
तर एक स्थानिक प्रश्न आहे, तुमचे उमेदवार.